आहा, असं तोंडाला पाणी सुटलंय. ये क्या है?
घालायचं का त्याला?
तू म्हणायची खरंच की झाल्यावर कळन, आता आम्हाला खरं समजतंय बाबा.
हा, मग आई झाल्याशिवाय कळत नाही बाई.
ये ये ये. आता नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर ह्याचं ढेकर काढायचं काम चालू आहे. हा मस्त दुधू पिलाय पोटू भरून आणि आता ह्याचं ढेकर काढते मी. पण हा मान आहे ना अशी करतो ना एकदम कडक, एवढी कडक मान अशी करतो ना की अशी ठेवून देत नाही. हे बघा, चल ना बेटा असं कर शंभू, चल. हे बघितलं का? हे हे खालीच मान नाही करत, लई डेंजर आहे. हे काय करण माझं काय नाही काय माहित. हा बेटा, मम्मीला असे त्रास देतात बच्चू, मम्मीला असे त्रास देतात. तसं हुशार आहे माझे बाळ, है ना बच्चा? त्रास नाही देत मम्माला जास्त. ढेकर काढ, चला ढेकर काढा मस्त मस्त. आज खूप स्पेशल दिवस आहे कारण की आज माझी मोठी बहीण येणार आहे, म्हणजे माझी सख्खी मोठी बहीण आहे, सख्खी चुलत. आहा, ढेकर काढला, आवाज ऐकला का तुम्ही ढेकरच्या? है ना सोना, ना. तर आज ती येणार आहे आणि आज दाजी येणार आहे, तिच्या बेबीज येणार आहेत, बाळासाठी छान छान गिफ्ट आणणार आहेत. तर त्यांना मी तुम्हाला भेटवते आणि आज भरपूर काही गोष्टी आहेत. मम्मी काय बनवते ते पण बघूया, पण आधी ह्याला मी थोडंसं झोपवते आणि मग आपण भेटूया. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, सांगा बच्चा, व्हिडिओला लाईक करा. चलो, आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा, सबस्क्राईबच कोणी करत नाही है ना शुभरू?
काय करतो बाबू तू?
तर हे बघा, नानी गप्पे मारतीये त्याची, म्हणजे माझी मम्मी गप्पा मारते शंभू सोबत.
काय करतो बाबू तू? पिल्ल्या, आमच्या पिल्लू काय करतो? काय करतो बाई? काय करतो बाई? किती कलायला लागलं बाईला.
मम्मी, नानी होऊन कसं वाटतं तुला आता?
हुशार, खुश झाले मी नाणे होऊन.
तू खुश झाली मम्मी, पण हे लय त्रास देतो बापरे, लय अवघड असतंय लेकरांचं.
नाही बाई, सोन्यासारखे पिल्ल.
तू म्हणायची खरंच की झाल्यावर कळन, आता आम्हाला खरं समजतंय बाबा.
हा, मग आई झाल्याशिवाय कळत नाही बाई, आई झाल्याशिवाय कळत नाही किती त्रास असतो लेकरांचा. आम्ही कसे मोठे केले असेल तुम्हाला, तुम्ही एक एक मध्ये कंटाळलेत, एक एक मध्ये. आचे मुके घ्या, आचे मुके घ्या, मुची मुची मुके घ्या, मुची मुची मुके घ्या.
पण एवढं तर आहे खरंच, कारण की जोपर्यंत स्वतःवरती टाइम नाही येत ना तोपर्यंत समजत नाही की आई होणं काय असतं.
आता शिक, आता शिक.
प्राऊड ऑफ you खरंच की तुम्ही आम्हाला जन्म दिला, आम्हाला लहानचे मोठे केले, आम्हाला एवढे चांगले वळण दिले, एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या. आम्हाला पण तुमच्याकडून ह्याच गोष्टी शिकायच्यात की आम्ही पण आमच्या लेकरांना असे वळण देऊ आणि असं चांगल्या गोष्टी शिकू.
असंच आई झाल्यावर कळतं की आपल्या आईचं किती प्रेम असेल आमच्यावर, हे कळायला पाहिजे तुम्हाला.
हा बाई, ते पण आहे मम्मी, एकदम right, you are right mummy.
हा हा, आमच्या आईने आम्हाला पण असं प्रेम दिलं असेल, असं दूध पाजलं असेल, हा हे पण आपलं स्वतःला कळायला पाहिजे की
बरोबर. रात्रंदिवस एक करून म्हणतात ना, माझ्या सासूबाई नाही म्हणत का ते डोळ्याचा दिवा काय रात्रीचा दिवा,
वल्ल्या जागेवर आई झोपत, डोळ्याचा दिवा आहे ना एक मन आहे ते काहीतरी डोळ्याचा दिवा करून रात्र लेकरं सांभाळावं लागत आहेत. असं आहे ते.
तसे नाही मम्मी, चुकलं तुझं.
चुकलं चुकलं का?
आता माझ्या सासूबाई व्हिडिओ बघते तर म्हणतात ना, आता मम्मीला काहीच येत नाही म्हणतात. मम्मी चल ना, आता मटण झालंय का?
मामाकडे
काय प्रोसेस चालू आहे? तर तुम्हाला आता आज मटण बनतंय मेन म्हणजे.
चालू आहे, चालू आहे.
तर चलो किचन में कसं मटण बनतंय कसं नाही मी तुम्हाला दाखवते. माझी मम्मी अशा भाज्या करते ना, एकच नंबर. साध्या सिंपल केल्या ना तरी पण म्हणजे मी असे चुरून चुरून खाते लिटरली. मला लय आठवण येते मम्मी तुझ्या भाज्यांची, काही पण सांग, आईच्या हाताची चव
नाही.
पण. आणि मम्मी कशा भाज्या बनवते तुम्हाला सांगते मी, तुम्हाला दाखवते रेसिपी.
आओ आओ.
सो थांबा थोडंसं. ओके, एकच नंबर रेसिपी आहे. तुम्ही जर बनवताल तर तुम्ही म्हणता वाव. म्हणजे व्हेजवाली पण तुम्ही तशी फॉलो करू शकता, नॉन व्हेजवाली तर लाल जवाब. तर बघा कसं मस्त मस्त मटण आता शिजलेलं आहे. आता ह्याच्यानंतरची प्रोसेस तुम्हाला दाखवते मी की काय काय चालू आहे. हे काय ग मम्मी, हे काय काय वाटलंयस?
कोथिंबीर,
कोथिंबीर आणि
कोथिंबीर आणि कोथिंबीरच आहे.
फक्त कोथिंबीर आणि कोथिंबीर.
वरून टाकायची कोथिंबीर.
ओके, वरून टाकायसाठी कोथिंबीर वाटलेली आहे मम्मीनी. हा, हे काय?
ते अद्रक लसूण, अद्रक लसूण.
हे अद्रक लसूण आणि थोडी कोथिंबीर टाकली काय? अद्रक लसूण थोडी कोथिंबीर. मम्मी अर्ध नको सांगू, सगळे बघणार आहेत बाई.
अद्रक लसूण कोथिंबीर.
हा, अद्रक लसूण कोथिंबीर ह्याच्यात टाकलेली सेपरेट.
हा
हा मसाले बघा आधी नीट. आणि हा बघा मसाला, हा खोल ग मम्मी.
थांब.
ह्याच्यात काय आहे?
कांदा खोबरा,
गरम गरम उकड मस्त मस्त रस्सा. हा हा, काय काय ह्याच्यात?
कांदा खोबरा, कांदा खोबरा, कोथिंबीर.
कांदा, कांदा मेन म्हणजे ना, कांदा कसा वाटून घ्यायचा ते ह्याच्यावर चांगला वाटून नाही भाजायला, जाळीवर भाजलाय तिने कांदा चांगला.
जाळीवर भाजून घेतले.
आणि मग आता हे
कांदा, फुटाणे,
कांदा फुटाणे खोबरा,
खोबरा, थोडी लसूण, त्याच्यात थोडी अद्रक टाकली वाटायचं.
त्याच्यात पण थोडी लसूण अद्रक टाकलंय का वाटतानी, म्हणजे ते पलीकडचं तर सेपरेट आहे, ह्याच्यात पण टाकलंय.
हा, टेस्ट यायला. हम्म हम्म
आता फोडणी देतोय आपण.
हम्म
मेन फोडणी असते, जर फोडणी जमली ना तर भाजी एकदम टेस्टी होणार म्हणजे होणार. आधी टाकतोय आपण ही अद्रक लसूण आणि ह्याच्यात थोडी कोथिंबीर टाकली होती, ते आपण टाकणार आहेत आधी. मम्मी तू तुझ्या पद्धतीने तुझं कर व्यवस्थित.
हम्म
तू मी व्हिडिओ काढते म्हणून तू तुझं कन्फ्युज नको होई, आमची भाजी नको खराब करायला, आहे की नाही? तशी तर तुझ्या हाताची खराब होणार नाही. गॅस कमी आहे का मम्मी? गॅस कमी ठेवलाय का लो फ्लेमवर?
हम्म.
तर आता थोडंसं थांबा, वेट करा, व्यवस्थित सगळं बघून घ्या.
गॅस कमी करा.
आता काय, गरम मसाला, लाल मिरची.
गरम मसाला, लाल मिरची ते का? ओके.
घरचा मसाला आहे बाई.
हा, मेन म्हणजे ही गोष्ट आहे की घरचा मसाला आहे.
हे बघ, हे बघ, गरम मसाला, लाल मिरची पावडर, याच्यामध्येच भाजी टेस्ट होती.
घरचा मसाला, हे सगळे घरचे मसाले आहेत. म्हणजे मेन हे असतं की थोडे कष्ट करा, पुढे पाड्या आणू नका. माझ्या सासूला सांगत असते, नुसत्या पुड्या नुसत्या पुड्या आणायच्या.
नाही नाही नाही, मला मला आवडत नाही ते पुड्या पाड्या.
घरचं असतं, जे घरचं आपण बनवतो ना मसाले, ते टेस्ट मेन असते भारी. किती टाकले आता तुमच्यानुसार तुम्ही, पण तुमच्यानुसार मिरची टाकू शकता, तुम्ही किती तिखट खाता.
अडीच चमचे, अडीच चमचे मटन मसाला टाकलाय, जास्त नाही, थोडा टाकला.
थोडासा मटन मसाला, मिरची आणि हे वाला मसाला. आणि त्यानंतर आता हा मसाला पडतोय, हा पण मेन मसाला आहे ग्रेव्हीचा.
गिरवी गिरवी गावठी वाटलंय, असं पाट्यावर वाटल्यासारखं.
पाट्याची टेस्ट तर एक नंबर असते. तर मसाला असा चांगला एकदम भाजून घ्यायचा आहे. तर चला आपले पाहुण्यांना आपण पाणी देऊयात, बरेच वेळेचे आलेत. जरा तुला मी पाणी द्यायचं पटतं का असं? स्वतःच्या घरासारखं घ्यावं लागतं हाताने पाणी. दाजीला दिलेली वेगळी गोष्ट हो की नाही दाजी?
बरोबर आहे. मला द्यायला पाहिजे पाणी करामती.
तुम्हाला घरी हे त्रास देते का खरं सांगा?
नाही नाही, त्रास नाही देत.
<laughs> बघून माझी ताई जरा डेंजर वाटते ना.
हाय आहे, डेंजर आहे पण त्रास देत नाही.
तर हे बघा, हे कार्टून हे लेकरांचं आहे बघा. हे नाही शिकवायला पाहिजे होतं यार, एवढ्या हुशार पोरी येतं आणि यांना हे कार्टून लागतं. बघितलं कशा बसल्यात?
अगं मोबाईल पेक्षा कार्टून बरे ना बाई.
हा लांबून बघतात असं का?
हो मग मोबाईल पेक्षा बरं आहे ना कार्टून.
ए तुझं नाव सांग बेटा, नाव काय तुझं? नाव सांग.
नींद आ रही उसको, नींद आ रही है.
नींद आ रही है तुझे? लेकरांचं हेच असतं बाबा, आता मला पण समजतंय, खूप अवघड आहे. टाइम टू टाइम झोपवा त्यांना, खाऊ घाला, खूप अवघड असते. तर आता मग हे पाहुणे पण आलेत आणि हा आपली भाजी बघून आले. चला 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 चला. ए मम्मी, टाकलं का मटण?
नाही अजून.
तर आता थोडा रस्सा टाकला शिजवायला, म्हणजे ही जी लाल पिवळा रस्सा आहे ना तो मटन मध्ये टाकलेला आहे. हळूच हळूच हळूच. आहा हा, असं तोंडाला पाणी सुटलंय, असं वाटतंय कधी बनेल आणि मी कधी खाईल. खूप भूक लागली आता, बघून अजून भूक लागली आहे. मग मला सूप दे थोडस. ओ हो, झणझणीत झालेला आहे मटन रस्सा मस्तपैकी एकदम गावरान.
तर थोडा वेळ असंच ठेवायचं, लो फ्लेमवरती थोडासा रस्सा टाकायचा आणि ह्याला आता शिजून द्यायचं, कारण की त्याचं तेल सुटलं पाहिजे, हो ना ग. आणि मग बाकीचं जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे तेवढं तुम्ही त्याच्यात टाकू शकता. तर ह्याचं फायनल लुक मी तुम्हाला दाखवते. ह्याला आता थोडं शिजून देऊया. ओके, बघा आता ह्याला मस्त असं तेल सुटलंय आणि एकदम मस्त असं सुगंध सगळीकडे पसरतोय. आता ह्याच्यामध्ये मम्मीनी बाजरीचं पीठ हे केले, भाजलंय. आता बाजरीचं पीठ थोडंसं हे करून असं मिक्स करायचं पाणी टाकून आणि ते त्याच्यावरतून ह्याच्यात ओतून द्यायचं, म्हणजे अजून घट्ट आणि छान लागतं. दाजी, मटण आवडतं का तुम्हाला?
हो, मला मटण खूप आवडतं.
अरे बापरे, एक्सप्रेशन बघितले का? खूप आवडतं, एकदम खुश होऊन नाही का?
खूप आवडतं मला. हा, मला मटण खूप आवडतं.
एकदम खुश असतात.
तुम्ही रोज मटण खाता वाटतं म्हणून तुमचे गाल लाल झाले.
हा हा.
ताई, का तू केलेत गाल लाल? हे लेकरांचं असं असतं, बघितलं का?
तुमची मजा झाली आज.
जिथं जावा तिथं मस्तपैकी असं लेकरांना बसवा आणि त्यांना हाताने भरवत बसवावं लागतं. आता माझे असे दिवस लवकरच येतील हाताने भरवायचे. ते अजून हाताने खात नाहीत का?
कळलं तुला? खातात ग, पण आता एक
पण आता लक्ष बघितलं का त्यांचं हे इकडं?
माऊ खाऊ क्या हुआ?
बाजरीच पीठ टाकून भाजी खाऊन बघा किती भारी होते.
आता वहिनी बाई टाकणार आहेत भाकरी. अ हो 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 हो, पोच द्या इकडं. आता भाकरी बघा, अशा भाकरी, अशा भाकरी की भाकरीच भाकरी.
वहिनी लय करणार आहे.
म्हणजे नाव ठेवू राहिलं का चांगलं म्हणून राहिलं?
तुम्हाला एक भाकरी दाखवते मी आता. आता बनूच राहिला ताबा.
म्हणजे अजून तवा ठेवला नाही चुलीवर आणि भाकरी दाखवते तू.
बघ आता तुझी सून, बघ तुझी सून आता तूच.
हं?
तसं नाही हो, पहिलं पीठ मळून घेत असते सगळं, सगळ्या
तवा ठेवला नाही.
सगळं म्हणजे
भाकरीचं सोबत.
तर वहिनीची स्टाईल वेगळी आहे.
चपात्या नाही पीठ.
त्या आपण कसं गव्हाचं पीठ मळून ठेवतो तसं त्या बाजरीचं पीठ मळून ठेवतात. हे कोणी शिकवलं तुम्हाला?
तुम्हीच यांनी शिकवलं आणि ह्याच म्हणून राहिलं वहिनीची स्टाईल वेगळी आहे, बघितलं?
ऑब्व्हियसली मी त्यांना शिकवलेलं आहे मी, कारण की कसं आहे लवकर भाकरी होतात म्हणून.
भाकरी पण त्यांनी शिकवलं मला. आता बघू, जर चांगली नाही झाली ना मग यांनी शिकवलंय, आणि चांगली झाली तर मग यांनी नाही शिकवलं.
कसं आहे बघ. अरे बापरे, चला रसाय टाका लवकर लवकर भाकरी, भूक लागली.
मम्मीने भाकरी शिकवलेल्या काहीच नाही मम्मीने.
अरे राग आलाय, मम्मीचं नाव घ्या कोणी तरी.
हा बरं, मम्मी शिकवलं.
कसं मस्त सासू सुना राहतात एकदम गोडी गुलाबीने, असंच माणसाने राहायला पाहिजे. तुम्हाला दोघीला कोणाची नजर नाही लागावं.
अरे मशीन लय चांगली झाली.
सासूबाई तर माझ्या मम्मी म्हणे.
हो काय फोनसाठी व्हिडिओ चालू आहे म्हणून तर नाही म्हणून राहिले दोघी.
नाही हो, तसं काय नाही, म्हणजे मला असं वाटतच नाही मम्मीची कमी नाही होत मला.
हो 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 हो, बडे बडे डायलॉग.
बडे बडे डायलॉग नाही हो, खरं खरं आहे, खरं खरं आहे.
फॅमिली घर चालवायचंय सगळं एक विचारांचं.
नाही ग. मावशी.
माझी मावशी पण लवकरच भेटायला येणार आहे आणि मग मावशी आली ना, मग मावशी सोबत पण मी व्हिडिओ काढेल आणि तुम्हाला दाखवेल माझी मावशी.
हॅलो. नाही, अजून अजून जेवणार आहे तर स्वयंपाक चाललाय.
मावशीचा फोन आला तर लगेच हसती. बघा आता भाकरी, भाकरी बघा. नका दाखवू का? नका दाखवू. भारी करून राहिलं तर काय नाही दाखवायचं. भारी भाकरी चालू आहे. मी आता कपडे बदलून आले. कशी दिसते मी? यांनी मला जे ड्रेस दिले होते तुम्हाला माहित असेल, त्याच्यामधला त्यांचा फेवरेट ड्रेस आहे हा वाला.
एक नंबर.
तो मी वेअर केला.
पण थोडा ढिल्ला झाला ना?
ढिल्ला नाही, स्टाईल आहे ती. हे भगवान,
हा का? अशी आता म्हणा तुम्ही असं बोलल्यावर बाकीच्यांनी कसं बोलायचं?
हे जाम जवान लोक असं म्हणायला लागल्यावरती हे अशा पलीकडचे अशा म्हातारे म्हातारे काय म्हणायचे अशा ड्रेसला? होय मम्मी, काय म्हणणार तू या ड्रेसला? पोतं घातल्या म्हणते काय? हे बघ, सांग बरं.
नाही,
पोत पोत.
बघितलं का? असं असतं. तुझा जावाय बघ आणि म्हणन बाय बाय बाय, सासूबाई माझ्या ड्रेसला नाव ठेवू राहिलं.
माझ्या ड्रेसला पोत मध्ये
बाजरीच पोत.
बाजरीच.
बाजरीच पोत. चल तू जेवण करून घे.
भांडा भांडा नवऱ्याला.
ए ताई, कसं वाटतोय ड्रेस बघ, तुझ्या दाजींनी घेतलाय.
ए, छान आहे, खूपच खूपच सुंदर. कलर खूपच सुंदर आहे.
आवडला ना तुला? हम्म. दाजींना तुला दाजी घेतात का एखादी गिफ्ट?
बापरे, हे तर तू तर
हा.
नाही घेत ग, एक सुद्धा ड्रेस घेत नाही. मीच त्यांना बळच घेऊन जाते, माहितीये का?
हा ना.
बघा बघा, किती सुंदर ड्रेस घेतलेत.
ताई, दाजी पटत का तुम्हाला?
घरी कपाट भरले दोन चार, दोन चार कपाट भरले.
दोन चार कपडे भरले. नाही.
ते सगळे मनीषाताईंनी दिलेले ड्रेस आहेत.
माझे कपडे पण ठेवायला जागा नाहीये घरी.
अरे यार, हे काय खरं नाही यार असं.
ते सगळे मनीषाताईंनी दिलेले ड्रेस आहेत मला. ह्यांनी मला कधीच ड्रेस घेतला नाही असा.
का दाजी पटतंय का असं तुम्हाला?
नाही नाही, खूप ड्रेस घेतलेत मी पण.
<laughs> उगाच ताईला वाटतंय की दाजी आता हा म्हणते नाही का, आणि एखादी ड्रेस तेवढाच होऊन जाईल.
तेवढाच होऊन जाईल ना.
<laughs> असं नसतं, बायकोला गिफ्ट द्यायचं असतं, खुश ठेवायचं असतं, बरोबर ना ताई?
आता अॅनिव्हर्सरी आमची 9 फेब्रुवारी.
कधी? हा, अरे वा, भारी आहे मग.
आता बघू ना काय घेतात.
काहीतरी
काय घेतात मला फोन करून नक्की सांग. मी ऑडियन्सला सगळ्यांना सांग ताईला काय गिफ्ट दिलं तर ते.
तुला बोलवते ना अॅनिव्हर्सरी.
मग मोठं गिफ्ट पाहिजे.
ते सरप्राईज राहील, सरप्राईज.
हा, अरे बापरे,
हा,
काय सरप्राईज देणार आहे?
काय देणार म्हणते बघितलं. असं नसतं रे दाजी, द्याव.
देऊ देऊ नक्की.
बघा, ऑन कॅमेरा सांगितलं दाजीने, तुला गिफ्ट भेटणार.
अगं ते आहेत का नाही त्या दिवशी बघ, त्या दिवशी चालेल कोकणला फिरायला ते.
एकटेच?
मग
8 तारखेला, 8 फेब्रुवारीला.
कस काय बायकोला सोडून, लेकरांना सोडून?
नाही नाही, ट्रिप चालली आमची हॉस्पिटलची.
कोकणला मासे खायची लय मजा येते.
मला पण न्यायला पाहिजे ना, मला पण न्यायला पाहिजे.
फॅमिली सोबत जा तुम्ही.
नाही, ते ऑफिशियल आहे ना त्याच्यामुळे.
बघ, ऑफिशियल सांगून नवरे असे निघून जाते. मला मला यांनी असं का सांगावा, मी तर माग मागच जाईल बघ.
मी पण गेले होते ऍक्च्युली मी पण गेले असते माग माग त्यांच्या.
लेकरं झालं ना तर कसं नवऱ्यांना माहित असतं, आता बायका अडकल्या घर संसारामध्ये, मग हे फ्री असते.
अडकून हो ना.
अवघड आहे बुवा. आता माझं पण काय होतं आता देव जाणू. आता तुम्हाला तर पुढं बघ दिसनच, म्हणजे माझं काय होईल काय माहित.
तुझं चांगलं आहे ग.
चांगलं आहे आता, वाटतंय सगळं चांगलं.
ओंकार चांगला आहे ना.
हा ना, बघितलं का?
तुझा नवरा चांगला आहे.
म्हणजे म्हणजे दाजी तुम्हाला नाव ठेवू राहिलं.
नाही नाही, ते पण चांगले आहेत. ते पण खूप चांगले आहेत.
हा. चांगले आहेत, सगळे चांगले आहेत भाऊ. काही काही वाईट नाही कोणी. 3.5 वर्षाचे आहेत ना?
3.5 वर्षाचे झाले.
3.5 वर्षाचे आहेत, पण खूप हुशार आहेत, खूप जास्त एकदम. त्यांना लँग्वेज. उठला हमरा टाबर उठ गया, चलो बाय बाय. कसं झालं दादा जेवण?
एक नंबर, खूप छान, खूप छान आहे भाजी, खूप छान.
खरंच ना? हा. मम्मीची तारीफ कशी बघती कोण.
खूप छान भाजी आहे, खूप.
करा निवांत जेवण करा, लाजू नका, आपलंच घर आहे.
हा, नाही नाही, लाजाचा विषय नाही.
तसं दाजी काय लाजत नाही.
मटण खायला नाही लाजणार ते.
<laughs> मटन लवर आहेत दाजी, मटन लवर.
मटन लवर हा.
हो, आता जेवण वगैरे झालंय आमचं. आता बघूया ताईनी आपल्याला गिफ्ट, आपल्याला म्हणजे बाळाला काय गिफ्ट आणले ते आपण बघणार आहेत आता. पण तसं गिफ्टची काही गरज नव्हती बरं का. हे असं वरच्यावर
असं कसं
नाही, असं खाली हात कसं आलं पाहिजे, काहीतरी घेऊन.
सांगितलं, असं वरच्यावर सांगू राहिले मी. हे सगळे वरच्यावर सांगत असते, सगळ्यांना पाहिजे असतं.
हा, असं आहे ना.
गिफ्ट पाहिजेच ना ग, असं कसं आमच्या छोनूसाठी.
बस ना खाली.
सगळ्यांना गिफ्ट पाहिजे असतं, पण सगळे वरच्यावर डायलॉग मारतात, कशाला आणायचं, राहू द्या ना, राहू द्या असं.
इथं बस ना, बस.
पण पण घ्यायचं असतंय.
माशी सुटली खाली, समोर येतो, समोर कॅमेरा समोर.
ये देखो अभी गिफ्ट देणे, बेबीसाठी
हाय,
आहे का?
गिफ्ट द्यायलाच पाहिजे ना ग.
कशी करते? हाय, किती क्यूट आहे ती बघा.
हॅलो, बेबीसाठी गिफ्ट आणायलाच पाहिजे ना ग.
खूप क्यूट आहे त्या दोघी.
आमचे छोटे बेबी छोटे आणलाय ना, त्याला घालूया.
अरे बापरे, खुशी हो गई. खुशी नाही, हे बाहेरून आणले ना आपण, त्या तिथे ठेवूयात इथं असं साईडला सामान.
बेबीला आवडलाय आमच्या. ठीक आहे.
मला असं सगळे कमेंट करतात नाही का, काही सामान बाहेरून आणलं ना तर बाळाजवळ लगेच ठेवायचं नाही असं.
हो हो, म्हणून का
उलट करून.
अरे यार, मिठाई कशाला आणायची?
असू दे ग.
ये क्या है?
घालायचं का त्याला?
काय आणलं मला दाखवत सही, मग आपण बघू त्याला घालायचं का.
अगं कडे आणले त्याच्यासाठी, छोटे छोटे चांदीचे कडे आणले त्यांनी.
ओ my गॉड, एवढ्या महागाईच्या काळात 3 लाख रुपये चांदी झालेली आहे, तरी पण ताईंनी चांदी आणली म्हटल्यावरती क्या बात आहे. खूप छान आहे, दाखवा. तर ड्रेस बघा किती छान आहे.
उसकी कॅप भी है, छोटी छोटी कॅप.
वाव, अच्छा कॅप पण आहे, छोटी छोटी कॅप. ड्रेस खूप क्यूट आहे. वाव, कलर आणि ते कोणाची चॉईस आहे?
ही बहिणोईची आहे तुझ्या तुझ्या दाजींची चॉईस आहे
हो, दाजींची चॉईस. भारी भारी, खूप छान ड्रेस आहे, एकदम मस्त आहे. ह्याला लय भारी दिसेल.
हे.
किती खुश झालाय.
ये किती क्यूट क्यूट आहे, किती क्यूट क्यूट आहे.
तुमचा बेबी बेबी बघ किती खुश झालाय.
बघ किती भारी आहे, हातात दिसते है ना बाळा? तुला आवडलं ना? हा म्हणतोय, बघितलं का?
खुश झालाय तो, त्याला मी आवडली.
हा, <laughs> हे बघा किती मस्त मस्त वाटतंय.
मी आल्यापासून हसतोय तो, माहितीये का?
मला thank you माची, thank you. माझे फेवरेट आणले त्यांनी लाडू.
रेशमासाठी तिचे फेवरेट लाडू.
<laughs> मोतीचूरचे लाडू आवडतात मला.
मला पप्पा म्हणले, तू जा पटकीन, जर गेले तर तू माझी रातभर डोकं खाशील.
दादी, तुम्हाला नाही आवडत का?
मी म्हणलं, मला ते नाही लागत, मला माझ्या पुरी
मला पण आवडतं.
आवडते?
हा.
बघून यायचे.
खाऊ घाल की.
तेच म्हणतो.
अॅनिव्हर्सरी
आधीच.
अॅनिव्हर्सरी बघा यांची.
द्यायची.
<laughs> तर मग भेटूयात नवीन ब्लॉग मध्ये. तर आमच्या ताईची फॅमिली तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि चला मग बाय बाय. ए चला बाय बाय, बाय बाय करा. चलो बाय बाय.
भाऊ, बाय बाय कर.
<laughs> त्यांना झोप आली आहे. चला बाय बाय.